Anandi Pooja या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया वाणासाठी काय देता येईल. तर बरेचदा असं वाटतं की काहीतरी नवीन वस्तू आपण द्यावी, संक्रांतीला van manun kay dyve हे सुचत नसेल तर हे वाणाचे वस्तू नक्की बघा. चला तर मग पाहूया. तर आपण सगळ्यात जास्त वापरात येणारी वस्तू म्हणजे कंगवा, रुमाल किंवा क्लचर, बिस्किट पुडे, सोप केस किंवा आपण मसाल्याचे पदार्थ देखील देऊ शकतो, कारण हे खूप उपयोगात येतात. त्याचबरोबर तुम्ही छानसे असे कानातले किंवा रंगबिरंगी बांगड्या त्यासुद्धा देऊ शकतात. त्याचबरोबर सगळ्यात जास्त उपयोगी म्हणजे टिकल्या. तर टिकल्या ह्या सौभाग्याचं तर प्रतीक आहेच व खूपच छान असं देण्यात येणारं आणि वापरण्याजोगं वाण आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू आहे. नव्या नवरीला तर हळदी कुंकू हे द्यावंच लागतं. त्याचबरोबर छोट्या छोट्या अशा पिशव्या तुम्ही देऊ शकता वाण म्हणून देखील आणि एक उपयोगी वस्तू देखील आहे. त्याचबरोबर आता आपण पाहूया हे छोटे छोटे सामान ठेवण्यासाठी खूपच उपयोगी आहे आणि प्रवासात देखील खूपच असं नेताजोगं आहे. तर हे देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आणि हे आहे बांगड्या ठेवण्यासाठी किंवा छोट्या छोट्या गोष्टी, क्लचर, पिना याच्यामध्ये आरामशीर राहू शकतात व जास्त महाग देखील नाहीत. अशा छोट्या छोट्या pars तर सगळ्यांसाठीच उपयोगी आहेत आणि तुमची देखील खूप आठवण राहील. ज्याने वाण दिलं असेल तर त्याच्यासाठी हे खूपच उपयोगी असेल. ह्या pars देखील खूपच छान आहेत आणि ह्या दिसायलाही खूपच ॲट्रॅक्टिव्ह दिसतात आणि युनिक देखील आहेत. त्याचबरोबर अगरबत्ती किंवा कापूर, धूप हे देखील देण्यासारखं आहे. उपयोगी असं हे वाण आहे. छोट्या छोट्या pars आपण पाहिल्या त्याच्यातीलच ह्या देखील खूप वेगळ्या अशा आहेत, तर ह्यासुद्धा देण्यासारख्या आहेत. अशा छोट्या डब्या तर आपण नेहमीच देतो, पण त्यालासुद्धा छान अशी डिझाईन काढलेली आहे, कुंदन वर्क केलेलं आहे आणि खूपच युनिक असं दिसत आहे. त्याचबरोबर ह्यासुद्धा छान अशा डब्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही प्रवासात जाताना हळदी कुंकू देखील नेऊ शकता. हळदी कुंकाचा करंडा हा तर आपण नेहमीच देतो, तर हा देखील खूपच छान असं देण्यासारखं वाण आहे. त्याचबरोबर तुम्ही अशी ताटे देखील देऊ शकतात, तर हे पूजेच्या वेळेला देखील उपयोगी येतं आणि जर मोठं वाण असेल तर तुम्ही पाच स्त्रियांना दिलं तरी देखील चालतं. कुंकवाचा करंडा किंवा अशी कोयरी ही देखील प्रवासात खूप उपयोगी येते आणि देणाराही खुश होतो आणि घेणाराही खुश होतो.
हळदी कुंकाला संक्रांतीमध्ये खूप महत्त्व आहे आणि हळदी कुंकाचं वाण हे जरूर करावं. पर्वकाळात वाण दिलं तर ते खूपच छान असतं. ही देखील कोयरी खूपच छान आहे आणि पारंपरिक अशी याला डिझाईन देखील आहे. त्याचबरोबर तुम्ही छोट्या छोट्या वाट्या देखील देऊ शकतात. या वाट्या देखील खूपच उपयोगी येतात. त्याचबरोबर देव धुण्यासाठी छोटे छोटे गंगाळे, कोणतंही वाण हे आपल्याला परवडेल याच्यामध्येच घ्यावे. खूप जणांना वाण द्यावं असं सुद्धा देखील नसतं. पाच जणींना जरी वाण दिलं तुम्ही तरी देखील चालतं. आर्टिफिशियल फ्लॉवर हे देखील खूपच छान आहेत आणि दिसायलाही खूप छान दिसतं. त्याचबरोबर तुम्ही सौंदर्यवर्धक सुद्धा प्रसाधने देऊ शकता. त्याचबरोबर लिपस्टिक किंवा सिंदूर देऊ शकतात, टिकल्या देऊ शकतात, हेअर क्लिप देऊ शकतात. तर सौंदर्य प्रसाधने तर स्त्रियांची आवडतीच आहेत. त्याचबरोबर तुम्ही स्टीलच्या वाट्या, प्लेट, छोटे छोटे कप हे सुद्धा देऊ शकतात. ते सुद्धा दिसायला दिसायलाही छान दिसतं, उपयोगी पण आहे. शक्यतो जास्त करून प्लास्टिकच्या वस्तू देऊ नयेत, कारण प्लास्टिकच्या वस्तू जास्त करून उपयोगात येत नाहीत. कानातले सुद्धा देण्यासाठी खूपच छान असतात. किंवा तुम्ही फुलांचा गजरा, आर्टिफिशियल फुलांचा गजरा, फुलांची वेणी किंवा केसांमध्ये घालण्यासाठी आर्टिफिशियल फ्लॉवर असतात ते सुद्धा तुम्ही देऊ शकतात. आणि स्टीलचं भांडं तर खूपच उपयोगी असतं. त्याचबरोबर कटर्स देऊ शकतात किंवा छोटे छोटे वेपर्स किस करण्याची किसणी देऊ शकतात, छोटे बाऊल देऊ शकतात. तर खूपच युनिक असं हे वाण आहेत. त्याचबरोबर चहाचे कप, हेअर बँड, छोटे छोटे हेअरबो तर सगळ्यांनाच आवडतात. त्याचबरोबर छोटीशी अशी फुलांची माळ देखील केसांमध्ये घालण्यासाठी तुम्ही देऊ शकतात. त्याचबरोबर कप, कप तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात, ते सुद्धा तुम्ही देऊ शकतात. कसे वाटले हे वाण मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर like, sher आणि subscribe देखील करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.